हॅलो my YouTube family, कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? आणि मस्तच राहा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि आता जे पण कर्नाटकच्या लोकं असतील त्यांना तर माहितीच असेल की श्रावण महिन्यामध्ये चार किंवा पाच शुक्रवार जेवढे पण येतात श्रावणमध्ये लक्ष्मीपूजा केली जाते. पण जे जे लक्ष्मीपूजा श्रावणमध्ये करत नाही ते तिसऱ्या श शुक जर पाच शुक्रवार आले असतील तर तिसऱ्या शुक्रवारी किंवा चार शुक्रवार आले असतील चौथ्या शुक्रवारी वरद लक्ष्मीची पूजा करतात. मी पाचही शुक्रवार करते पण आणि लास्टच्या शुक्रवारी उद्यापन करते. त्यामुळं तिसऱ्या शुक्रवारी मी आज वेगळं काही करत नाही. दर शुक्रवारची जशी मांडणी असते तशीच मांडणी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पाचव्या शुक्रवारी म्हणजे लक्ष्मीला साडी वगैरे नेसून केली जाते पूजा. तर तुम्ही बघू शकताय मी आधी तर कळस मांडला आहे. कळसावर मग मुकुट सजून घेतलं आहे. सजून घेतल्यावर हो खूप काही गडबड होते ती. गळ्यातलं देवीला घालत होते पण आज देवी माता का काय काय माहिती खूपच जरा मजा बघत होते. सारखं गळ्यातलं व्यवस्थित बसत नव्हतं, सारखंच काढणं घालणं माझं चालूच होतं. मग त्यानंतर बसवलं मी. मग ते तुम्ही जर वरती बघताय ना तो ब्लाऊज पीस मी असा देवीच्या डोक्यावर घातला आहे. आधी हार घालून घेतला आहे, त्यानंतर मग मी ब्लाऊज पीस डोक्यावर घालून घेतला. मग पुन्हा देवीला पि बिंदिया लावायला गेले, बिंदियासुद्धा बसत नव्हती. मग परत त्याला मी पिन्नाने लावलं, त्यावर पांढऱ्या फुलांचा हार घातला आहे. तो तुम्हाला हार आता व्यवस्थित पांढऱ्या फुलांचा असल्यामुळे दिसतोय का नाही माहिती नाही. त्यानंतर मी फळं बघा कशा प्रकारे ठेवून घेत. आधी मी काय केले, पाच पानं घेऊन पाच पानं ठेवलेत, मग त्यावर पाच केळी ठेवले. त्यानंतर दोन्ही साईडला चार चार फळं, म्हणजे ह्या साईडला चार, ह्या साईडला चार, एक पेरू, एक ऑरेंज स सॉरी संत्री आहे, एक सफरचंद आहे आणि एक डाळिंब आहे. ह्याचप्रमाणे मी दोन्ही साईडला चार चार फळं ठेवून घेतले आणि समोर पाच केळं, म्हणजे पाच फळं होतातच. अशा पद्धतीने मी फळं ठेवून घेतली. त्यानंतर मग मी काय केलं, सर्व फळांना इबत हळदी कुंकू वाहून घेतलं. मग मला तिथं वरती देवीच्या नुसते पांढऱ्या फुलांचा गजरा दिसत होता. मग मी त्यावर एक छोटंसं लाल कलरचं फूल पण ठेवलं, त्यामुळे देवी आणखीनच उठून दिसत होती. त्यानंतर मी आपले ओटीचं सामान जे असतं, खोबऱ्याची वाटी, खारी, खोबरं, हळकुंड, ते दो दोन्ही साईडला ठेवलेत. आणि मग छोट्या प्लेटमध्ये माझ्याकडं चांदीचे जे पण लक्ष्मीचे शिक्के होते ते मी एका छोट्या प्लेटमध्ये भरून समोर ठेवले. नंतर त्याला पण हळदी कुंकू वाहून घेतले. तुम्ही नक्की सांगा मला की तुमच्या इकडे पूजा कशी केली जाते आणि तुम्ही जर काही वेगळं करत असाल तर तेही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. म्हणजे कसं होतं ना, आपण आपलं विचारसरणी आपण आप आधीपासून आपल्या सासूबाई वगैरे जसं करत आलेलं असतो तसंच आपण करतो. पण नवीन नवीन पद्धत जर चांगली असेल तर ती शिकण्यामध्ये काही वाईट नाही. मला तर नाही असं वाटत. तुम्हाला काय वाटतं तुम्ही नक्की सांगा. अशाच प्रकारे मी तिन्ही पण गुरु शुक सॉरी शुक्रवार अशीच मांडणी केली. आता पुढचा एक शुक्रवार, मग त्याच्यानंतरच्या शुक्रवारी लास्ट शुक्रवार जो असतो त्याला उद्यापन करायचं आहे. मग त्या ती पूजा तर आणखीनच खूप ग्रँड असते. तुम्ही ही पूजा तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. म्हणजे मला तो जो लास्ट उद्यापनचा व्हिडिओ आहे तो मी तुमच्यासोबत शेअर करेल. त्यानंतर मग मी काय केलं, सर्व फळांवर सुद्धा अशा प्रकारे फुलं ठेवून घेतली. अशी फुलं ठेवलं ना आपण जेवढी सुशोभा करू ना एवढी पूजा आणखी उठून दिसते. मन कसं बघून एकदम प्रसन्न वाटतं, असं वाटतं की लक्ष्मी आईकडे बघतच राहावं, इतकी सुंदर लक्ष्मी आई दिसून येते. मग मा जास्त काही नाही, पण माझ्याने जेवढं होईल मी तेवढं करण्याचा प्रयत्न करत होते. मी त्या साईडला पिवळं फूल ठेवलं होतं. मग मला का कोणास ठाऊक असं वाटत होतं इकडं पण आपण पिवळं फूल ठेवू, पण ते काही बसायला तयार नव्हतं. मग मी ते डाळिंबामध्येच असं वरती ठेवले. त्यानंतर मी असं थोडंसं आणखी काहीतरी वेगळं करावं म्हणून असं समोर आपले जे प्लास्टिकची फुलं असतात ती असं समोरून लावून घेतली. मग दोन्ही साईडला मला समया मांडायच्या होत्या, म्हणून मी आधी काय केलं, असं गोल प्रकारे दोन्ही साईडला पिवळ्या कलर कलरच्या ते प्लास्टिकच्या फुलांनी जरा अशी वेगळं काहीतरी करावं म्हणून एक छोटासा प्रयत्न केला करायचा. तुम्ही मला सांगा तुम्हाला कसं वाटतंय. मग असं फुलं सजवून हे बघा अशा प्रकारे सजवून मग तिथे मी समई ठेवली. त्या साईडला पण सेम तसंच केलं. त्यानंतर त्या समईच्या प्लेटमध्ये थोडीशी फुलं घातली जेणेकरून की आणखी उठून दिसेल. मग नंतर मी समोरसुद्धा अशी छोटीशी रांगोळी काढ काढावं म्हटलं, पण आरतीचं ताट ठेवलं की रांगोळी काही खालची दिसून येत नाही, म्हणून मी आधी काय केलं, आरतीचं ताट ठेवून घेतलं आणि त्याच्या बाजूने फक्त फुलं ठेवली. कारण की कसं होतं ना, रांगोळी वगैरे काढली मग आरतीचं ताट आपण ही रांगोळी दिसावं म्हणून आरतीचं ताप ताट आपण मागं घेतो किंवा आरतीचं ताट पुढे ठेवून मागं जर रांगोळी काढली ना, मग नंतर आपल्याला दिवा लावताना अगरबत्ती लावताना असं व्यवस्थित क वाकून करता येत नाही तिथं. तुम्ही ही जी पूजा बघताय मी ही देवघराच्या खालच्या साईडला मांडली, वरती अजून देव आहेत. मग मला तिथं पण संध्याकाळी दिवा वगैरे लावायचा असतो, मग तेव्हा हात तिथपर्यंत पोचत नाही, त्याच्यामुळं मग मी जास्ती मोठी काही रांगोळी काढली नाही. तुम्ही लास्टला तुम्ही बघू शकता की देवघर कसं आहे. हे बघा अशा प्रकारे मी छोटीशी पूजा मांडली. तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा हे बघा माझं देवघर कसं वाटलं तुम्हाला. आणि असंच माझ्या व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करा.